हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर मी आहे सायलीची मम्मी. कसे आहात तुम्ही? मस्त आणि मजेत असणार. तर ठीक आहे. तर त्या दिवशी ना मी पहिल्या सोमवारी तर व्हिडिओ टाकला होता साबुदाण्याची खिचडी. पहिलाच व्हिडिओ होता तो माझा, शूट केला होता मी असाच. तर तुम्ही छान त्याच्यावर कमेंट आल्या आणि लाईक पण आले आणि तुम्हाला आवडला. तर काही जणांच्या कमेंट होत्या का जमतंय की, तर मला खूप आनंद झाला आणि त्याच्यामुळेच मी हा दुसरा व्हिडिओ म्हणजे परत धाडस केलं आहे दुसरा व्हिडिओ करायचा. तर ठीक आहे, बघत जा. आवडला व्हिडिओ तर लाईक करा. खूप आनंद झाला पण मला का माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला आणि मला जमलं थोडं थोडं का होईना. ठीक आहे. मग काल मी ते लाडू बनवले होते ओल्या खोबऱ्यापासून. ते ना मला भेटलं होतं केंद्रामध्ये, सेवेला गेले ना, ते गुरुमाऊली देतात प्रत्येक लेडीजच्या ओटीत घालून. दिंडोरीला गेले होते मी, तर तिथं मला ते नारळ भेटलं होतं. मग ते जर फोडलं ना तर कोणी खात नाही आणि ते नारळ आहे ना फक्त फॅमिलीनेच खायचं असतं, आपण बाहेर नसतं द्यायचं. जे आपल्याला ओटीत कोणी देतं किंवा आपल्याला पर्सनली देतं ना, तर ते बाहेरच्यांना वाटायचा नसतो तो प्रसाद. आणि ते ओला दोन नारळ होते तर कोण खाईल. तर मग मला असंच सुचलं. मग मी काल संध्याकाळी सगळं आवरल्याच्या नंतर ते भाजलं, दळलं आणि मस्त गुळाचं हे करून गुळ आणि तूप टाकून लाडू बनवले. तर ते तुम्हाला मी काल बोलले होते, सायलीचे पप्पा आले का त्यांना खाऊन बघायला लावल, मग सांगाल कसे झाले. तर चांगले तर झालेले असतील. त्यांना विचारते मी, त्यांना दिला आहे खायला. कसे झाले हो?
एकदम टेस्टी.
हां, एकदम टेस्टी म्हणताय. माहीत नाही, असं त्यांना गोड आवडतंच आहे, चांगलेच झाले असतील. तर ठीक आहे, तुम्ही पण करून बघा. मी त्याची ते शूट केलेले आहे, तुम्हाला दाखवते. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. त्याच्यात तूप टाकायचं. तूप टाकलं का अजून टाकायचं थोडंसं आणि मग गूळ टाकायचं. हे पहा, तुपाचा आणि गुळाचा पाक झाला आहे. त्याच्यात विलायची टाकलेली आहे आणि त्याच्यात आता हा खोबऱ्याचा मी कूट टाकून देणार आहे. बारीक केलं आहे भाजून भिजून मस्त. पहिल्यांदा बनवते ओल्या खोबऱ्याचं लाडू. वास तर छान येतोय, माहीत नाही आता कसं होतंय. मस्त हलवून घ्यायचं एकदम. ते कूट टाकल्याच्या नंतर ना पाच दहा मिनटं बारीक गॅसवर ना एकदम हलवून घ्यायचं.
आणि ताटात काढून घ्यायचे आणि त्याचे लाडू बांधू आपण. बराच वेळ ठेवलं मी, दहा मिनिट तरी ठेवलं असेल ते, हलवून हलवून घेतलं आणि आता गॅस बंद करते आणि ताटात काढून घेते ते आणि त्याचे लाडू बनवते. हे पण ताटात काढले ना असं मस्तपैकी ना असे मस्त छोटे छोटे वळून घ्यायचे. छान लागतील असं वाटतंय. पहिल्यांदा केले मी, कारण हे सुकं खोबरं आहे ना, हे ओलं खोबऱ्याचं नारळ कोणी खात नाही आणि त्याची म्हटलं चला आज करून बघू. हे पण मग सगळे लाडू बनवून घेतले. काही दोन नारळ होते छोटे छोटे, काही एवढेसेच झाले, पण ठीक आहे तेवढे का होईना ट्राय करून बघितले. आणि हा व्हिडिओ मी रात्री शूट केलेला आहे. सगळं जेवण वगैरे झाले होते, ते ड्युटीवर गेले, नाईट चालू आहे त्यांची. म्हटलं चला मग काय टाईमपास हे नव्हतं, काही काम नव्हतं, भांडे वगैरे सगळं झाल्याच्यानंतर हा मग हे लाडू बनवले. आणि हे लाडू आहे ना लवकर खराब नाही होणार. तर चला झाले सगळे लाडू बांधून आणि छान वाटतंय, वास खूप छान येतो त्या विलायचीचा वगैरे. आणि हे लाडू आहे ना दोन महिने राहिले तरी त्याला काहीच होणार नाही, कारण त्याच्यामध्ये पाणी नाही, दूध नाही, फक्त गूळ आणि गावठी तूप टाकलेलं आहे, त्याच्यामुळे हे काही खराब होणार नाही. आणि बरं आहे, रोज असं जेवण वगैरे झालं का गोड आपण खातोच काहीतरी ना, तर एक लाडू खाल्ला तरी छान वाटेल. मी आता माझ्या सायलीच्या पप्पांना जेवायला देते. लाडू बी दिले आणि मसाले भात केला. मी पण खाऊन बघते कसं झालं आहे. छान झालं बरं का खरंच, मस्त झाले. तुम्ही पण ट्राय करा. खरंच खोबरं आहे ना, ओलं खोबरं खराब पण होतं लवकर, खाल्ल्या जात नाही. तुम्हाला पण कोणी असं दिलं सत्यनारायण वगैरे असलं तर ते नारळ टाकता बघा ब्राह्मण आपल्या ओटीमध्ये, फोडून असं खात जा, एकदम भारी झालं आहे खरंच लाडू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.